मिरज तालुक्यातील एरंडोली येथील तरुणाच्या खून प्रकरणी बारा तासाच्या आत संशयिता सटक मिरज तालुक्यातील एरंडोली येथे प्रमोद उर्फ पिण्या वसंत जाधव वय बत्तीस या तरुणाचा मंगळवारी सायंकाळच्या दरम्यान निर्घुणपणे खून करण्यात आला होता अनैतिक संबंधातूनच प्रमोद जाधव याचा खून करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे प्रमोद याच्या मानेवर छातीवर धारदार हत्याराने वार करून खून केल्याचे मंगळवारी रात्री उशिरा निदर्शनास आले प्रकरणी ग्रामीण पोलीस आणि दोंडीराम लक्ष्मण माने व बेचाळीस राहणार एरंडोली तालुका मिरज या संशयिताला बुधवारी एरंडोली येथून ताब्यात घेतले आहे खुणानंतर अवघ्या काही तासातच मिरज ग्रामीण पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत प्रमोद यांच्या खुणाची बातमी मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणिल गिल्डा ग्रामीण पोलीस निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल झाला सदर संशयित आरोपीची अटकेची कारवाई उपअधीक्षक प्रनिल गिल्डा पोलीस निरीक्षक भैरू तळेकर पी एस आय पांडुरंग मुंडे दीपक माने मुलुखचंद नदाब संजय लामदाडे हेमंत ओमासे शशिकांत जाधव विकास भोसले सचि मोरे यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी यांनी केली आहे नमस्कार मी पोलीस निरीक्षक बी ए तळेकर मिरज ग्रामीण पोलीस ठाणे काल मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील यंडोल गावी बेडग रस्त्याच्या कॅनॉल जवळील एका शेतामध्ये मृतदेह पडला बॉडी पडलेली आहे अशी बातमी मिळाली लागलीच आम्ही स्काफ सह तसेच पोलीस उपविभागीय अधिकारी सर यांच्यासोबत तात्काळ स्पॉटवर पोचलो पोहोचलो सदर ठिकाणी पाहिले असता प्रमोद जाधव राहणारी अंडोली याच्या मानेवर छातीवर आणि हातावर दहा दहा शस्त्रांनी वार करून त्याचा खून झालेला होता याच्या अनु याच्या अनुषंगाने खास बातमीदाराकडून बातमी मिळाली आणि त्या अनुषंगाने आम्ही गावातीलच मा धोंडीराम माने या संशय संशयतास ताब्यात घेतले आणि चौकशी केली असता हा चारित्र्याच्या संशयावरून हा खून झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे अधिक तपास करीत